नमस्कार मी प्रल्हाद सोने आपण पाहतात ओमसाई न्यूज जामनेर येथील कृषी उत्पन्न बाजार समिती विद्यमान सभापती राजमल भागवत यांनी राजीनामा दिल्यानंतर सभापतीपत रिक्त झाले होते या जागेवर भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते अशोक भोईटे यांची कृषी उत्पन्न बाजार समिती सभापतीपदी बिनविरोध निवड करण्यात आली राज्याचे ग्रामविकास मंत्री मान्य नामदार गिरीश महाजन यांनी त्यांचा सत्कार व सन्मान करून शुभेच्छा दिल्या यावेळी जामनेर तालुका भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष चंद्रकांत बाविस्कर माजी सभापती राजमल भागवत उपसभापती वासुदेव गोंगडे संचालक तुकडूदास नाईक यांच्यासह संचालक व भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते गेल्या वर्षी कृष्ण बाजार समितीची पंचवार्षिक निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय रामदार गिरीज लोक महाजनाच्या नेतृत्वाखाली संपूर्ण अठरा लोकप्रिय संचालक मंडळ या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी आलं आणि त्यावेळेस आदरणीय गिरीज मोर्चा नेतृत्वाखाली असं ठरलं की सर्वांना या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे सर्वांचा सन्मान केला गेला पाहिजे म्हणून सर्वप्रथम माझी त्या ठिकाणी सभागृहात दुण निवड झाली आणि चौदा महिन्याचा कार्यकाल मला या ठिकाणी मिळाला निश्चितपणे सरकार आनंद वाटतो की या चौदा महिन्याच्या कार्यकाळामध्ये संस्थेच्या हिताचे अनेक निर्णय या ठिकाणी केले अनेक प्रलंबित विषय जे होते ते आपण मार्गीलावर पुरेपूर प्रयत्न केला आणि सरकार आपलं असल्यामुळे आदरणीय रामदारकी गु ग्राम विकास मंत्री असल्यामुळे त्यांच्या वेळोवेळी सूचनेनुसार मार्गदर्शननुसार आपण या ठिकाणी संस्थेच्या भरभारणीचं काम केलं दोन पेट्रोल पंपाचं उद्घाटन आपण एक थोड्याच या ठिकाणी करणार आहोत तसेच शॉपिंग कॉम्प्लेक्सचे विषय असतील अनेक प्रस्ताव आपण त्या ठिकाणी पाठवलेले आहेत मी ज्यावेळेस या ठिकाणी कार्यकाळ हातात घेतला सभापती झालो त्यावेळेस एकोणतीस लाख रुपये तोटा आमच्या या संस्थेला होता अनिष्ट तप्पा ज्याला आपण म्हणतो एकोणतीस लाखाची होती आम्ही एक दुरुस्ती विचार करून एक कमर्शियल पद्धतीनं विचार करून त्या ठिकाणी एकोणतीस लाख तोटा घालून सोळा लाख रुपये फॅटी संस्था आणली आणि अतिशय उत्कृष्टरित्या या ठिकाणी संस्थेचं कामकाज चालू आहे व्यवसाय आपला माहितीच असेल की राज्याच्या देशाच्या खाजगी धोरणामुळे सुद्धा काही हो अंश आपल्याकृष बसलेला आहे आपल्या तालुक्यामध्ये तीन खाजगी मार्केटच्या वेगळ्या असलेल्या आहेत आणि जिलिंग व्यवसाय आपल्याकडे बऱ्यापैकी असला तरीसुद्धा जेलिंग व्यवसायातून जो आम्हाला सी एस सी आणि तो खूप कमी मिळतो आणि म्हणून थोडंसं मागच्या काळामध्ये संस्था एकदम आली होती परंतु आता कार्यकाळ खूप चांगल्या पद्धतीने गेला मला माझ्या कार्यकाळामध्ये सर्व संचालक मंडळाचं संपूर्ण सहकार्य मिळालं सर्व आम्ही एक एकमताने सर्व नियत केलेले घेतला आणि चौदा वर्षाचा कार्यकाळ रुपयाचा जो चौदा चौदा महिन्याचा जो कार्यकाळ राहता वो संपुष्ट आला आणि आज नव्याने पक्षाच्या नेतृत्वाने आम्हाला जी या ठिकाणी आम्हाला बोलवलं आणि एक आमची बैठक झाली बैठकीमध्ये सर्वानुमते आणि आदरणीय नामदागिरी मोर्चा मार्गदर्शनाने त्यांच्या सूचनेनुसार आपले भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते माजी उपसभापती अशोकदादा गोहिते या ठिकाणी सभापती म्हणून त्यांची निवड या ठिकाणी झाली तरी आता या पुरस्कार एका अशोकदादा भोहे सक्षमपणाने पार पडतील आणि आमचं संपूर्ण संचालकपणे त्यांच्या पाठीशी आहे धन्यवाद <coughs> <coughs> माननीय गिरीश महाजन गिरीश हो महाजन यांनी मामदे मार्केट कमिटीच्या सभापतीपदी माझी निवड केलेली आहे सभांमध्ये माझी निवड झालेली आहे सर्व संचालकाचे माननीय गिरीशभू आणि माझ्या मित्रमंडळीचे माझे इतरचिंतकाचे मी सर्वांचा आभार मानतो धन्यवाद